कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर तालुक्यातील सारोळा बद्दी येथील श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थानच्या वतीनं आणि मकर संक्रांतीनिमित्त गावातील महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. गावाला ग्रामप्रदक्षिणा घालून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर ढोल, ताशा, झांज यांच्या तालावर गावातील महिला भाविक मोठ्या संख्येनं ग्रामप्रदक्षिणेत सहभागी झाल्या. या निमित्तानं गावातील महिला आणि मुलींसाठी रांगोळी स्पर्धेचंही आयोजन केलं गेलं. सहभागी झालेल्या महिला आणि मुलींना भेटवस्तू देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं.
आमच्या सारोळा बद्दी गावामध्ये आमचं सारोळा बद्दीचं ग्रामदैवत काळभैरवनाथ मंदिर या ठिकाणी आम्ही गेली सात ते आठ वर्ष महिन्याच्या पहिल्या रविवारी या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. त्या अनुषंगाने आमच्या महिलांचं जे सहकार्य आहे ते लक्षात घेता आम्ही मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर महिलांचा एक मान सन्मान म्हणून या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला आणि आजच्या अन्नदान जनार्दन महाराज बोर्डे यांच्यातर्फे करण्यात आलेला आहे. खरं पाहायला गेलं तर हा कार्यक्रम गेले सात ते आठ वर्ष महिलांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कंटाळा न करता आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी मदत केली. त्या अनुषंगाने आम्ही महिलांचा या कार्यक्रम या ठिकाणी उप आयोजित केला. तसेच या ठिकाणी आमच्या देवस्थानामार्फत आम्ही सार्वजनिक उपक्रम राबवत आहोत. आताच अठ्ठावीस जून रोजी आमच्या गावातील सर्व लेकी व जावयांची मोठी पंगत आयोजित केली. त्यानंतर आम्ही प्रत्येक रविवारी या ठिकाणी सकाळी सात वाजता आरती होते व त्यानंतर महाप्रसाद होतो. त्या विशेष गोष्टीने या ठिकाणी सर्वांचा आम्हाला सन्मान भेटत भेटत आहे. हा कार्यक्रम आम्ही सामाजिक उपक्रम म्हणून अजून वरपर्यंत नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच आज या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेतील मुलींचे रांगोळी स्पर्धा सुद्धा आयोजित केली होती. त्या मुलीने सुद्धा अतिशय छान प्रकारे या ठिकाणी रांगोळी काढण्यात आली. आम्ही देवस्थानामार्फत त्यांना बक्षीसही वितरण केलं. असाच आम्ही कार्यक्रम दरवर्षी करणार आहोत.
आज या ठिकाणी हळदी कुंकू आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
काळभैरवनाथ देवस्थान आगडगावचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आले आणि आगडगावला कशा रीतीने काम चालतं तो आदर्श आपल्या पुढे ठेवला. आल्यानंतर खऱ्या अर्थानं ज्या वेळेला ढोल वाजत गजरामध्ये मिरवणूक त्या ठिकाणी आली, सर्व माता भगिनी आल्या, तर त्यावेळेला वाजवणारी मंडळी आणि ते वाजवण्याचा ताल सूर अगदी अंगात आल्यासारखं वाटतं. देव म्हणजे काय आणि देवस्थान म्हणजे नेमकं काय आणि ते का करायचं हे आपल्या संस्कृतीने आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे. परमेश्वराने ज्यावेळेला आपल्या जन्मात घातला, आपल्या शरीरामध्ये जी ऊर्जा असते ती ऊर्जा निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह कशी ठेवायची याच्याकरता हे देवस्थान असतं. आणि परमेश्वराची ती ऊर्जा आपण आल्यानंतर आपली जशी बॅटरी चार्जिंग करतो तसं मंदिरात गेल्यानंतर एक सका सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आपल्या शरीरामध्ये येत असतो आणि जीवन कसं जगायचं आणि आनंद आणि सुख याची अनुभूती त्या मंदिरात आल्याबरोबर होती. तुम्ही जे सांगितलं का आत गेल्यानंतर शरीराला काटा येतो, खरोखर गेल्यानंतर मला घ्यायचंय ही भावना ज्यावेळेला आपल्या मनामध्ये असेल त्यावेळेला तो परमेश्वर दिल्याशिवाय राहत नाही. आणि परमेश्वराला आपल्याला काहीतरी द्यावं लागतं, आधी दिशी तवा घेशी, हे परमेश्वराचं असतं. मग त्याला काय द्यायचं तर आपलं मन, आपली भक्ती, आपलं एकाग्रता त्याच्या जर चरणावर ठेवली तर तो आपल्याला दिल्याशिवाय राहत नाही. आणि हे जीवन जगत असताना आपल्यामध्ये जे आडी अडचणी किंवा आपलं नैराश्य जीवनामध्ये येतं ते संपून चांगलं सुयश आणि एक चांगली पॉझिटिव्ह ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा शरीरामध्ये येण्यासाठी ही ऊर्जेची मंदिरं आपल्या पूर्वजांनी या ठिकाणी स्थापित केली, बरोबर आहे का नाही? आणि ते मिळण्याचं काम, ते देण्याचं काम, ते सर्वपर्यंत पोहोचण्याचं काम ही जे कार्यकर्ते किंवा या ठिकाणी जे भक्त असतात हे करत असतात. आमचं मी आम्ही भाग्य समजतो की या कार्यक्रमात तुम्ही आम्हाला बोलवलं, आमच्याही मध्ये एक सकारात्मक ऊर्जा, लोकसेवेची भावना आणि चांगलं काम आमच्याहून व्हावं ही सद्भावना या निमित्ताने आमच्या मनामध्ये व्यक्त होते. आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीचा जो अर्थ आहे, माता भगिनी सगळ्या एकत्र येऊन त्यांचा आनंद जर पाहिला तर हा खूप चांगला उपक्रम आहे. आणि लेक जावयाचा सन्मान मागच्या वेळेला आपण केला होता, खूप प्रचंड असा मोठा कार्यक्रम आणि त्याच कार्यक्रमाच्या तोडीचा आजचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे.
अशी सेवा हे काळाचे महाकाळ, शंकराचे अवतार, शनी महाराज महाराजांचे गुरु आणि वैष्णव माता यात्रा सफल होण्यासाठी सुद्धा भैरवनाथांचं दर्शन झाल्याशिवाय ती सफल होत नाही. आणि पंचक्रोशीतील भावी भक्त आज आपल्या सर्वांच्या नगर नगर ते मला वाटतं सात ते आठ किलोमीटर अंतर, आठ किलोमीटर अंतर आहे. त्यामुळे तुम्हाला नथिंग काही अंतर नाही, जास्त अंतर नाही. नगर शहरातले भक्त आले पाहिजे. जामखेड रोड तुमचा हायवे आहे, परत चांदबिबीच्या मालापासून सुद्धा हायवे झाले. आणि या ठिकाणी मागच्याच रविवारी माननीय राहुरी मतदारसंघातील माननीय आमदार शिवाजीराजे कर्डिले साहेब आणि सेंगाव श्रीगोंदा मतदारसंघातील आमदार माननीय विक्रमदादा पाचपुते, तर कर्डिले साहेबांना आम्ही सांगितलं, साहेब आपले रोड आहे तर रोड चांगले केल्यानंतर भक्तांना जाणे येण्यासाठी शिर्डीचे भक्त शनी देवस्थानला, शनी देवस्थानचे भक्त आगडगावच्या भैरवनाथाला, भैरवनाथाचे भक्त सारोळा बद्दीच्या भैरवनाथाला जामखेडवरून, मोठ्या देवीवरून आलेले भक्त सुद्धा म्हणजे असं म्हणीन ते नवनाथ महाराज असं सर्कल फिरलं पाहिजे, त्यामुळे रोडचं काम करा.
कार्यक्रम खूप छान परे छानरित्या चालू आहे. या ठिकाणी गावातले सर्व मंडळी मत मतदान करतात, मत करतात, मदत करतात आणि या ठिकाणी प्रसादाचा सर्वांना लाभ भेटतो. या ठिकाणी आपल्या आगडगावचे साहेबराव कांदेकर हे आमचे मित्र अण्णा संदेश अण्णा कारले त्यांनी माझ्यापेक्षा खूप अनुभव आहे. हे खूप मंदिरामध्ये जातात, खूप लोकांना चांगलं मार्गदर्शन करतात. आणि तरी तुम्ही मला आज आमचे दाजी आहेत, बोर्डे दाजी म्हणा, गावात माझे दाजीच आहेत, त्यांनी फोन केला, म्हणजे तुम्ही आरतीला या. मी खूप नगरमध्ये पाय साधारणतः पाईपलाईन रोडला होतो, गाडी इतकी पळवली पण माझ्या भाग्यामध्ये आरती नव्हती, त्यामुळे नाही भेटली, ती परत भेटेल मला अशी मी इच्छा करतो. हा. आणि या ठिकाणी असाच कार्यक्रम चालू राहावा, लोकांना याचा प्रसाद लाभ भेटावा आणि सर्वांना आवारे कंस्ट्रक्शन तर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
श्री काळभैरवनाथांची महाआरती माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले, साहेबराव गायकवाड, दत्ता पाटील आवारे यांच्या हस्ते झाली. त्यानंतर महाप्रसाद वाटला गेला. श्री काळभैरवनाथ देवस्थानच्या वतीनं गावात अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. जावयांना जेवण तसेच सप्ताह, महाप्रसाद यांसह अनेक धार्मिक आणि सामाजिक उपक्रम वर्षभर या ठिकाणी होत असतात, अशी माहिती मंदिर समितीनं दिली आहे. या कार्यक्रमासाठी सारोळा बद्दी पंचक्रोशीतील ग्रामस्थ, महिला, भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.